16व्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे. ह्या सगळ्या कार्यक्रमाला इथे येऊन इतका आनंद होतो का हे कार्यक्रम आपला हा घरचा कार्यक्रम आहे. हे आपलं भाजप म्हणजे आपलं घर आहे. कारण मी जरा सुद्धा भाजपचा भक्त आहे, मी मोदीजींचा भक्त आहे. आणि आता हे 15 वर्ष झाले, 16व्या वर्षाचं आपलं जे दिवाळी सेलिब्रेशन होईल तेव्हा मुंबईवरती कमळ फुललेलं असेल याची मला खात्री आहे. पियुष गोयल जे आले होते आणि त्यांच्यासाठी प्रचारासाठी मी आलो होतो तिकडे, आणि तेव्हा मी म्हटलं होतं की आपण नुसता एक कॅन्डिडेट निवडून देत नाही आहोत, तर आपण एक मंत्री निवडून देत आहोत. तर तसंच ह्या वेळेला आपल्या ह्या परिसरातून आपला एक कॉर्पोरेटर निवडून देण्यात येणार आहेच, पण तो एखाद दिवस सांगता येत, कारण भाजप नवीन नवीन लोकांना संधी देत असते, म्हणून सांगता येत नाही का एखाद्या ह्या वेळेचा महापौर सुद्धा इथून निवडून गेलेला असेल. त्या सर्वांना अभिनंदन, सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. Let's all celebrate Diwali in a big way.